राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Pune जिल्ह्यामध्ये मावळ तालुका असेल किंवा मला वाटतं मुळशी तालुक्यामध्ये Vaishnavi hagawaneचं हे प्रकरण झालं आणि वैष्णवीची हत्या झाली, मृत्यू झाला. त्याच्यानंतर कशा पद्धतीचं हे सगळं वातावरण पेटलं होतं आपण सगळ्यांनी बघितलं असेल. या सगळ्या प्रकरणामधला जो एक मुख्य आरोपी म्हणण्यापेक्षा सह आरोपी जो होता nilesh chavan, ज्याचं बरेच कांड हे समोर आलेले पाठीमागच्या 8-10 दिवसानंतर, अखेर 10 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर पुणे पोलिसांना त्याला बॉर्डरवरनं पकडण्यामध्ये यश आले आणि आता पुणे पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेत नेपाळ बॉर्डरवरून. हा पट्ट्या नेपाळला कसा गेला मी तुम्हाला ह्याची स्टोरी सांगणार आहे. दुसरी गोष्ट, ह्याचे काय काय कांड आहेत ते सांगणार आहे आणि याला पुण्यामध्ये कधी आणणार आहे ते देखील सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, याला नेपाळ बॉर्डरवरनं पुणे पोलिसांच्या झोन 4च्या अधिकाऱ्यांनी अटक केलेली, जे महाराष्ट्राच्या बाहेर तपास करत होते. मनापासून सल्यूट करावा असं वाटतो या सगळ्या अधिकाऱ्यांना, कारण यांनी यांची वर्दी दाखवली. खरं सांगतो, महाराष्ट्र पोलिसांमध्ये आजही तेवढी कॅपॅसिटी आहे, तेवढे ते कॅपेबल आहेत की ते पाकिस्तानमध्ये बसलेल्या दाऊदला देखील ठोकत इथपर्यंत आणतील, चोपत इथपर्यंत आणतील. फक्त राजकारण्यांनी आपली तिकडे काशी करावी, बाकी महाराष्ट्र पोलिसांना फ्री हँड दिलं तर ते दाऊदला देखील इकडे चोपत आणतील. त्यामुळे हे nilesh chavan वगैरे फार चिरकुट आहेत त्यांच्यासमोर. राजकारण फक्त इथं मध्ये नाही आलं ना, ह्या nilesh chavanला पाठीमागच्या 8-10 दिवसामध्येच अटक झाली असती. असो, काही पोलीस अधिकारी असतात राजकारण्यांच्या दबावाखाली काम करणारे, पण ज्यांनी अटक केलेले असे काही पोलीस अधिकारी असतात जे निर्भीड असतात आणि जे प्रामाणिकपणाने त्यांचं काम करतात, त्यांचं मनापासून धन्यवाद आणि मनापासून त्यांचे आभार की या गुंड nilesh chavanला पुण्यापर्यंत तुम्ही आता घेऊन येणार आहात आणि त्याला आता कोर्टामध्ये तुम्ही हजर करणार आहात. सगळ्यात महत्त्वाचं, हा गुंड nilesh chavan, मी गुंड का बोलतो तुम्हाला याचं कारण सांगतो. अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली या गुंड nilesh chavanची. करिश्मा हगवणे आणि हा गुंड nilesh chavan हे दोघंजण एकमेकांचे मित्र आहेत. आता हे मित्र किती क्लोज आहेत हे आपल्याला आता त्याला इथं आणल्यानंतर त्यांचं CDR तपासला जाईल, त्यांचे सगळे व्हॉट्सअप चॅट चेक केले जातील. त्याच्यानंतर एक गोष्ट समजेल की नक्की ह्या दोघांचं किती कनेक्शन जवळचं आहे आणि किती जवळचे मित्र आहेत. ह्यांच्या दोघांचं म्हणजे करिश्मा काय करायची की nilesh chavanची मदत घेऊन वैष्णवी आणि मयुरी ह्या दोघांना धमकवायचा प्रयत्न करायची की त्याच्याकडे बंदूक होती वगैरे सगळ्या गोष्टी होत्या, ह्यांच्या घरातही बंदूक होत्या. अशा प्रकारची एक धक्कादायक माहिती समोर येते. आणि ज्या ज्या घरामध्ये करिश्माचं म्हणजे जिथं जिथं करिश्माचं चालायचं ते करिश्मा उडायची ती nilesh chavanच्या जीवावरती, हे देखील माहिती समोर येते. एवढंच नाही, यांनी पट्ट्यांनी स्वतःच्या बायकोचे जे संध्याकाळी झोपल्यानंतर जे कार्यक्रम होतात त्याचे पट्ट्यांनी व्हिडिओ बनवलेत कॅमेरा पंख्याला लावून, स्पाय कॅमेरा.
त्याचं देखील यांना चौकशी करायची आहे. आणि एवढंच नाही, त्यांनी पंख्याला कॅमेरा लावले, ACला कॅमेरा लावलेले, त्याच्यानंतर बायकोनी त्याला डिवोर्स देखील दिला आहे आणि त्याच्यानंतर हा सुटलेला मोकळा करिश्माच्या सोबत येऊन त्यांनी वैष्णवीचं जीवन संपवलं आणि मयुरीचं देखील जीवन पूर्णपणे त्यांनी उद्ध्वस्त केलं आहे. ह्यांनी अजून बऱ्याच महिलांचे जीवन उद्ध्वस्त केलेत की काय असा देखील पुणे पोलिसांना संशय आहे. कारण त्याच्या लॅपटॉपमध्ये जे व्हिडिओ सापडलेले त्याच्या बायकोला, त्या व्हिडिओमध्ये तिला धक्कादायक असे व्हिडिओ मिळाले होते, कारण ते फक्त तिच्या एकटीचे व्हिडिओ नव्हते तर आणखी काही महिलांचे ते व्हिडिओ होते. त्याच्यामुळं खरं आता nilesh chavan ज्यावेळेला पुण्यामध्ये त्याला आणतील त्यावेळेला त्याचं ज्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन होईल, त्याची चौकशी होईल, इंटरोगेशन होईल, त्यावेळेला खरी माहिती आपल्याला समोर येईल की नक्की निलेशचे काय काय कांड आहेत ते. पण त्यापूर्वी nilesh chavan हा पकडला याची सगळ्यात जास्त मोठी गरज होती खरं तर पकडण्याची, कारण सह आरोपी करायचे पुणे पोलिसांना याला वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये, कारण वैष्णवीला त्रास देण्यामध्ये हा nilesh chavanचा देखील मोठा वाटा आहे. आणखी याच्यामध्ये धक्कादायक गोष्ट अशी समोर येते की त्या हगवण्याचा तो मामा होता शशांक आणि सुशील हगवण्याचा मामा सुपेकर, जे आता IG आहेत, त्या सुपेकरांनी या पट्ट्यांना गन लायसन्स द्यायची जी रेफरन्सची सही लागते ते या सुपेकरांची मामाची, मामाने आपल्या भाच्यांना बंदुका घेण्यासाठी सह्या केलेल्या आहेत. बरं असं नाही, पुणे ग्रामीण पोलिसांनी या दोघांचा अर्ज फेटाळलेला बंदुकीच्या लायसन्सचा, तरी देखील या पट्ट्यांनी पुणे सिटीमध्ये शहर म्हणजे ग्रामीणनी फेटाळला ना, शहर पोलिसांकडे यांनी अर्ज केला आणि तिथं या सुपेकरांनी सही केल्यानंतर यांना दोघांना लायसन्स मिळालं होतं बंदुकीचं. आणि कशा प्रकारे हा nilesh chavan तर घोडा लावूनच तिथं ठेवायचा. आता मला सगळ्यात जास्त याला प्रश्न विचारायचे, हगवण्याचा वकील आहे जे काल बोलत होता तो, सगळ्यात महत्त्वाचं हगवण्याचा वकील आहे ना, त्या वकिलाने काल काय सांगितलेलं की निलेश हा एकदम साधा सरळ, त्याचा कुठल्याही प्रकारे काही रोल नाही या प्रकरणामध्ये. पहिली गोष्ट, त्या वकिलाकडे निलेशचं वकीलपत्र नाही ना, तो वकील त्या निलेशची केस लढतोय ना, त्या वकिलाचं आणि त्या निलेशचं कुठल्याही प्रकारचं संभाषण झालेलं आहे, बरोबर. आणि तरी देखील त्या वकिलाला कसं माहिती की त्या निलेशनी बंदूक दाखवली की नाही वैष्णवीच्या नातेवाईकांना ज्यावेळेला बाळ घ्यायला आलं तेव्हा. एक तर तो वकील त्या ठिकाणी नव्हता ना, ते हगवणे जे जेलमध्ये आहेत, ज्यांनी आपण असं म्हणू शकतो की त्या वकिलाला त्यांनी सांगितलं असेल की निलेशनी बंदूक दाखवली नाही ना, ते हगवणे त्या ठिकाणी होते ना तो वकील त्या ठिकाणी होता, बरोबर. मग यांना कसं माहिती की त्यांनी बंदूक दाखवली की नाही दाखवली? याचा अर्थ हगवण्याचा जो कालचा वकील होता तो सपशेल खोटं बोलतो हे सब जवळपास सिद्ध होते. ज्यांना बंदूक दाखवली, जे त्या ठिकाणी गेलेले बाळ घ्यायला, ते स्वतः बोलतायत की आम्हाला बंदूक दाखवली.
वकील जो त्या ठिकाणी होताही नव्हताही तो, आणि हगवणे ज्याचा तो केस लढतोय ते हगवणे देखील त्या ठिकाणी नव्हते. मग वकील एवढा ठामपणे कसं सांगतोय की निलेशने बंदूक दाखवलीच नाही, उलट निलेशचे आभार मानायला पाहिजेत हगवण्याच्या कुटुंबाने, कारण निलेशनी हगवण्याचं बाळ सांभाळले. हगवण्याची लोकं नव्हते का जिवंत, बाकीचे कोण बाळ सांभाळायला? हा निलेशच जास्त प्रेमापोटी व जास्त जवळ झालता का? हा किती जवळचा होता करिश्माच्या, हे तुम्ही या गोष्टीवरनं लक्षात घ्या की त्या हगवण्याला म्हणजे हगवणे कुटुंबाला ते बाळ कसपटे कुटुंबाला देण्याऐवजी निलेशला द्यावं असं वाटलं. म्हणजे तुम्ही विचार करा की त्या करिश्माच्या जवळचा हा nilesh chavan किती जवळचा होता. आता ह्या किती जवळचा होता खरं कायदेशीर आपल्याला आत्ता कळेल ज्या वेळेला त्याला पुणे पोलीस या ठिकाणी घेऊन येतील. असं सांगितलं जातं की आज रात्रीपर्यंत पुणे पोलीस त्याला पुण्यामध्ये घेऊन येतील विमानाने. आणि हा पट्ट्या गेलता कसा नेपाळला तुम्हाला माहिती आहे का? पुणे स्टेशनवर ज्या वेळेला असं समजलं की आता याच्या विरोधामध्ये बंदुकीचं मॅटर झाल्यानंतर समजलं की आता याच्या विरोधामध्ये मीडियामध्ये विषय निघाला आहे आणि पोलिसांनी तक्रार दाखल केली. ज्यांना बंदूक दाखवली त्यांनी तिथल्या PSI का APIला सांगितलं की आम्हाला त्या nilesh chavanने असं असं केलेलं आहे. तर त्या APIने त्यांना सल्ला दिला की तुम्ही जे लिगली आहे ते तक्रार दाखल करा त्या nilesh chavanवरती. त्याच्यानंतर तक्रार दाखल केली. जशी तक्रार दाखल केली मीडियामध्ये ती बातमी आली की nilesh chavanने बंदूक दाखवली, निलेशच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या पट्ट्याने पुणे स्टेशन गाठलं. पुणे स्टेशनवरनं गोरखपूर एक्सप्रेस चालली होती, त्या एक्सप्रेसमधून तो निघाला, उत्तर प्रदेशला गेला गोरखपूरला, आणि गोरखपूरवरनं हा नेपाळला गेला. नेपाळला गेल्यानंतर ह्याचा प्लॅन होता की नेपाळमधून राहून तिथून पुढं थायलंड बिलंडला किंवा इतर दुसऱ्या देशामध्ये निघून जायचं. म्हणजे हा कुठल्या लेवलपर्यंत त्यांनी विचार करून सगळ्या गोष्टी केल्या होत्या. पण खरोखर पुन्हा एकदा मनापासून या पुणे पोलिसांचं धन्यवाद, आभार की यांनी या nilesh chavanच्या मुसक्या आवळल्या. मी तर बोलताला सोपत आणा इथं. जर हा एवढा दिलदार होता, त्या मुलांना सांभाळ करणारा होता, तर हा पळून का गेला? का नाही त्या कुठल्या गोष्टीला फेस केला? दुसरी गोष्ट, त्या वकिलाच्या आणखी तुम्हाला खोटारडेपणा सांगतो. तो वकील बोलतोय की वैष्णवीचा मृत्यू हा तिसऱ्या कोणाच्या तरी व्यक्तीच्या टेन्शनमुळे झाला असेल, कारण त्याचं 17-18 तारखेला साखरपुडा होता. त्या वकिलाला हा एक प्रश्न आहे की अगोदर जी मारहाण झाली, ज्यावेळेला लग्न झालं त्याच्यानंतर मारहाण ते मारहाणच सुरू होती असं कसपटेंनी सांगितले. त्यावेळेला तर कुठला तो मुलाचा साखरपुडा नव्हता. दुसरी गोष्ट, वकिलाचं म्हणणं आहे की माझ्याकडे अजून PM postmortem report आला नाही, आम्हाला तो मिळत नाही तपासा. तुम्हाला मिळायची काय गरज आहे? सगळ्या तो पब्लिक डोमेनमध्ये आलेला आहे, मीडियामध्ये आलेला आहे, तुम्ही कुठूनही तो बघू शकता की कशाप्रकारे त्या पोस्टमार्टममध्ये कारणं दिलेली आहेत की कशाप्रकारे वैष्णवीचा मृत्यू झालेला आहे, कशाप्रकारे मल्टिपल इंजुरी आहे त्या बॉडीवरती.
ह्याचा अर्थ तो वकील 100% खोटं बोलतोय आणि वकील पूर्णपणे त्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्या वकिलाबद्दल मला एक जस्ट सांगायचं तुम्हाला की त्यांनी आणखी एका अशा केसमध्ये एका आरोपीला वाचवलेलं, त्या आरोपीवरती 39 लहान लहान मुलींचं त्यांच्यावरती अत्याचार केल्याचा गंभीर गुन्हा दाखल होता. त्या आरोपीला देखील यांनी बाहेर काढलेलं या वकिलांनी. म्हणजे याची मानसिकता आणि मेंटॅलिटी कशा प्रकारची, याची थिंकिंग, विचार करण्याची पॉवर कशा प्रकारचे, तुम्ही या गोष्टीवरनं त्याचा अंदाज लावा. ह्या Nilesh Chavanला अटक केल्याबद्दल पुणे पोलिसांना तुम्ही अभिनंदन करणार आहात का, आभार मानणार आहात का त्यांचे? आणि या Nilesh Chavanमुळे Vaishnavi Hagawaneची केस आणखी स्पीडनी याचा तपास होण्यासाठी मदत होणार आहे का, ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही जेवढा माझा हात मजबूत करणार तेवढा आपण जास्त डीपमध्ये जाऊन बाकीच्या गोष्टींचा ॲनालिसिस करू शकतो, माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्यामुळं सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.